नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो. महाशिवरात्रीला जमला मेळा, ते ते शिवभक्त झाले गोळा. महाशिवरात्रीला जमला मेळा, ते ते शिवभक्त झाले गोळा. वाजवून शंख मी आरती करीतो, वाजवून शंख मी आरती करीतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंडीचा सोहळा पाहूचला. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंडीचा सोहळा पाहूचला. दिंडीमध्ये मी आनंदाने नाचतो, दिंडीमध्ये मी आनंदाने नाचतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो. चिंतामणी आस करा, महादेवाचा ओ ध्यास करा. चिंतामणी आस करा, महादेवाचा ध्यास करा. वाजवून शंख मी आरती करीतो, वाजवून शंख मी आरती करीतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो, महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचं डमरू वाजतो. महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो. महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो. महादेवाच्या गळ्यात नागराज डुलतो. धन्यवाद.